हॅलो, मी श्रीपाद. आजचा प्रवास रस्त्यावरच्या उसळणाऱ्या वेगातून सुरू झाला. गाड्यांची वर्दळ, हॉर्नचा आवाज आणि मनातही तसंच विचारांची गर्दी, गोंधळ आणि धावपळ. पण प्रत्येक प्रवासाला एक दिशा असते आणि आजची दिशा शांततेकडे. रस्ता पुढे सरकत गेला, शहर मागे राहिलं आणि झाडाच्या सावलीत निसर्गाने हातात हात घेतला. त्या वाऱ्याने सांगितलं, जरा थांब, श्वास घे. तू फक्त पोहोचण्यासाठी नाही, तर अनुभवण्यासाठी चाललायस. तळ्याच्या पाण्यात आकाश शांत उतरलं होतं. लहरी नव्हत्या, कल्लोळ नव्हता, जणू जीवनाचा आरसा. जीवनात बाहेर कितीही आवाज असला, पण मन आतून शांत असलं की सगळं स्थिर दिसतं. आणि मग पायऱ्या चढताना घंटांचा मंद नाद, फुलांचा सुगंध आणि पुन्हा नव्याने जाणवलेली श्रद्धा. दरवाजावर लिहिलेलं श्री गजानन महाराज प्रसन्न, ते फक्त वाक्य नव्हतं, तो आशीर्वाद होता. मंदिरात पाऊल ठेवताच तुरळक माणसं दिसली. आता मनातली विचाराची गर्दीही थांबायला लागली होती. पुष्पांच्या सुगंधात न्हालेली मूर्ती आणि भक्तीने झळकणारे ते नेत्र. ऐकू येत होतं, शांती मिळवायची वस्तू नाही, तर ती अनुभवायची अवस्था आहे. जीवनातली गर्दी कधीच संपत नाही. रस्ते रिकामे झाले तरी विचारांचा ट्रॅफिक चालूच राहतो. पण महाराज शिकवतात, गोंधळापासून पळण्याने शांती मिळत नाही. आपण शांत राहिलो की गोंधळच आपोआप शांत होतो. आजचा प्रवास इथे संपत नाही, तो आपल्या आतल्या मनात सुरूच राहतो. मंदिरातून बाहेर पडताना फक्त दर्शन नाही, नवी दृष्टी घेऊन चाललो होतो. बाहेर गर्दी तशीच होती, पण शांती माझ्या मनाच्या सोबत होती.